हा, तर इकडे लक्ष द्या सगळ्यांनी व्यवस्थित. तर मी काय सांगतोय, थोडेसे english बद्दल, इंग्रजी बद्दल सांगतोय. तर एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आहे की नाही, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येत नाही. अरे वाचलं तर समजत नाही, वाचलं तर समजत नाही. याच्यासाठी मी तुम्हाला एक 20 दिवसाचा कोर्स देतोय जो की फ्री आहे. सांगितलंय बाकीच्यांना, बाकीच्यांना बाकी आलं लक्षात, जो की फ्री आहे तुमच्यासाठी माहित महत्वाची सांगतो. इकडे लक्ष द्या. काय करायचं? हा बोल रे, काय करायचं? हा,
Listening, listening, writing, speaking,
वाचन.
watching, reading, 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 listening, writing, speaking,
हा बोला. अजून speaking. बरोबर आहे. हा, बस काय, बरोबर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी फक्त रोज 20 दिवस 20 मिनिटं करायच्या. रोज एक गोष्ट 20 मिनिटं करायची. म्हणजे आर म्हणजे काय?
reading, listening, writing,
reading. L म्हणजे काय? listening. Right म्हणजे काय? writing. S म्हणजे काय? स्पीकिंग. म्हणजे काय, हे कसं का असं आहे ना, रीडिंग करायची. रीडिंग म्हणजे काय, कोणतंही पुस्तक घ्या, काही बी घ्या, काही बी घ्या, पण 20 मिनिटं व्यवस्थित रीडच करत राहायचं. फक्त 20 minutes. How many minutes? 20 minutes. 20 minute only listening. तुम्ही काही पण लिसन करा english मधून, बातम्या लिसन करा, पिक्चर्स बघा, काहीही करा, फक्त how many minutes? 20 minutes. आता का लिसन करायचं आहे कळत नाही बुवा, कळत नाही, हरकत नाही. आपलं प्रोनाऊन्सिएशन कळतं. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे समोरचा कसं बोलतो आहे ते कळतं, आहे की नाही. म्हणजे कोणत्या, आता एखादा एक शब्द असतो की आपण व्यवस्थित प्रोनाऊन्सिएशन करत नाही, पण एक नेहमी लक्षात ठेवायचं, पहिले एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस कळालं नाही तर नंतर ऑटोमॅटिक कळायला लागतं. काय करायचं? How many minutes? 20 minute. प्रत्येकाच्या इथे टीव्ही आहे, टीव्हीवर तुम्ही पाहू शकता. जर समजा टीव्हीचा रिचार्ज संपला असेल तर आपला मोबाईल आहेच, न्यूज चॅनलचं नाव टाकायचं english मधून, रोज 20 मिनिट्स करायचं. त्याच्यानंतर रायटिंग, काहीही लिहा englishचं, पण रोज किती लिहायचं? 20 मिनिटं लिहायचंच राहायचं सारखं. आलं लक्षात? बघायचं, लिहायचं, बघून बघून लिहायचं. आणि 20 मिनिटं काय करायचे? स्पीकिंग करायची. स्पीकिंग म्हणजे काय? बोलायचं. तुमचं तुमचं काही पण बोला. हां, काही पण, म्हणजे असं मी बसतो आहे, मी जातो आहे, मी येतो आहे, I go to school, काय पण, I drink a tea. आणि त्याचं काय करा, एक व्हिडिओ बनवा. काय बनवा? व्हिडिओ. मोबाईल असतोच तुमच्याकडे, मम्मी पप्पांचा कोणाचा तरी, तर 20 मिनिटासाठी मोबाईल देतील, 20 मिनिटाचा काहीही व्हिडिओ बनवा. जर समजा तुम्हाला असं बोलता नाही येते तर हरकत नाही, दिवसभर शब्द बनवून ठेवा. काही पण, मी वाचतो आहे, मी गाणार आहे, मी पळणार आहे, मला शक्तिमान व्हायचंय, मला चष्मा घालायचा आहे, असं किती मिनिट? 20 मिनिटं. किती मिनिटं? 20 मिनिट. असा व्हिडिओ बनवायचा. असं काय करायचं? Video. How many minutes? 20 minutes. उद्यापासून फॉलो झालं पाहिजे. तुम्हाला 20च दिवसामध्ये नाही वाचता यायला लागलं तर आपलं नाव बदलून ठेवा. नाही समजायला लागलं, आपलं नाव बदलून ठेवा. नाही रीडिंग करता यायला, आपलं नाव बदलून ठेवा. आलं लक्षात? How many days? Only 20 days. किती डेज? फक्त 20 डेज. समजलं? 100% आलंच पाहिजे फक्त 20 दिवसात. किती दिवसात? फक्त 20 दिवस. समजलं? ओके. माझं नाव शरद सर आहे. आपला EDUCARE CLASSES आहे, तो MALEGAONला आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, त्याचाच तुमच्या नातेवाईकांना पण शेअर करा. 100% काही अडचण आल्यास कोणाशी संपर्क करा? कोणाशी? बरोबर, शरद सर. नंबर आहे 7350868417. आलं लक्षात? समजलं? काही अडचण आल्यास या नंबरशी काय करायचं आहे? संपर्क. काय करायचं आहे? संपर्क करायचा, संपर्क साधायचा. आलं लक्षात? How many days? Only 20. पण 20 दिवस करायचंच, नाहीतर मग काय, आज पोट दुखत होतं, आज ताप होता. एक तापची गोष्ट सांगतो. आज सकाळी एक विद्यार्थी आहे, तो साळुंखे नाही का आईस्क्रीमवाला, सांग हा, हे येतच नव्हतं त्याला. हे आता जे डिव्हिजन शिकवलं ते येतच नव्हतं. का बरं माहिती का? कारण त्यांनी फक्त मला एकच कारण सांगितलं, मला ताप होता. मग ताप होता तर मग एक पायरी गेली, मग डायरेक्ट दुसरी पायरी येत नाही बरं का. तू पण लक्षात ठेव, पहिली पायरी जर आली नाही तर दुसरी पायरी येणार नाही. तसं तुम्ही जर 1-2 दिवस गॅप दिला तर पुढे काही येणार नाही. How many days? 20 days. उद्यापासून मला हे सगळं दाखवायचं वर्क केलेलं या बॅचला. आलं लक्षात? आता मी तुम्हाला होमवर्क देतो आणि व्हिडिओ जो आहे तो रोज काढायचा, घरी ठेवायचा. मी रॅन्डमली कोणालाही सांगू शकतो, कोणाला पण रोज काढून ठेवायचा. आता उद्याचा काढून ठेवा, सेव्ह करून ठेवा, त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये असेल. ओके, मग मी एखाद्या दिवशी येईल घरी, डायरेक्ट व्हिजिट देईल अचानक. जेवढ्या दिवसाचे तेवढे व्हिडिओ पाहिजे, एक मिनिटं सुद्धा कमी नको. भले मग तुम्हाला पूर्ण english बोलायला अडचण येत असेल, लिहून ठेवा, एक एक वाक्य बोला, हिंदी मिक्स करा त्याच्यात, मराठी मिक्स करा भले. तर मग असं प्रेझेंटेशन चालू करा. How many days? Okay, thank you.